नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर सॉरी, खूप दिवसांनी ब्लॉग येतोय आपला, कारण की जॉब मिळवायला का ब्लॉग बनवायला भेटत नाही. तर आता फायनली प्लॅन बनलाय. प्लॅन बनलाय म्हणजे लोणावळ्याचा. तर लोणावळ्याला चालले सगळी गँग आपली, ही सगळी आपली पार्टी गँग आहे. आपली अर्धी पोरं येतात, जास्त नाही, दोघं तिघंच राहिलेत, ते येतात. तर सकाळी आता वाजलेत किती वाजलेत? मोबाईल वाजले बघा किती, न दिसतंय का नाही काय माहिती. तर काय वाजले तर 4, 4 सव्वा 4 झाले. थोडा लेट झाला मला यायला इकडे. तर ही डॉगेश गँग आपल्या पार्टी आहे, डॉगेश गँग, ती पण येते आपल्यासोबत लोणावळ्याला. तर चला, अजून कोण कोण काय काय आहे ते सांग समजेल. हे काय बघतो काय पार्टी पण आपली एक ए हा? ए चला, काय रिएक्शन कसा काय? खूप दिवस प्लॅन बनला आपला.
सलीला जायाचा जायाचा सलीला सलीला जायाचा.
एक कल्वेश पण येत आहे, कल्वेश, एक आहे कल्वेश. तर चला, आता आपली पोरं आल्यावर भेटूया. इथे ये वाटची बाईक लाईन बघा, बाईक लाईनअप आहे. एक FZ, NS, परत NS, FZ, परत हॉर्नेट. तर चला, अजून पोरं आल्यावर थोड्या वेळाने भेटूया मग. तर आज गोरा वाटतो ना सकाळ सकाळ उठल्यावर, म्हणजे काय आता गोरा होतोय मी आता. तर चला, नंतर भेटूया. दोघ जण आलेत, दोन ऍडेड झिपर, याचा झिपर आणलेला आहे ब्रँड फॅक्टरी मधून. दोघं ब्रँड फॅक्टरी मध्ये गेले सकाळ सकाळी 4 वाजता उठवायला. तर फायनली पब्लिक सगळी आली आहे असं वाटतंय मला.
फोन दे माझा दुसरा आयफोन घेऊ दे.
ही अशी गडबड आमची जायच्या आधी. भाव्या रायडर हायड्रो आहे गाडीला याच्या लावलेली. हे स्टार्टिंग आहे फक्त, आता तिकडे गेल्यावर वेगळा असेल.
एवढं चैन गेली की काय ती लोक.
तर हे स्टार्टिंग आहे आपली. तिकडे गेल्यावर लोणावळ्यामध्ये गेल्यावर तर काय अजून अलग असेल. तर जरा फोटो इकडे काढतो, नंतर भेटतो तुम्हाला मग. आता आमचे यश भटजी आता मुहूर्ताला नारळ फोडतायत.
ते तुला नाही मला.
बोल ना काहीतरी जरा.
काय ना काहीतरी मनसावा लागेल तुला.
तसं मी मनातलं काही बोलतो.
तर बा तू बोलणार मला माहिती आहे. कोण बोलतोय? इथेच बोलतोय.
चेतन बोल.
ए बाबा खजिनदार इकडे ये ना.
तू फोड नारळ, तूच पड, तूच पड, तूच पड.
काय बोलू दे ना, त्यालाच फोडू दे.
हा बोला, सगळ्यांनी बोला.
बोलतो चल, फोडतील ना.
चल चल, बोल बोल बोल.
असाच फोडू ना एकदम बोलतो दादा, वाईट करू.
अरे बोल ना काहीतरी.
आणि
खाली आपण.
खाली जापतो ना हा मग.
आपण
हा.
मला वाटलं असा पूर्ण आपतो आता.
मध्ये ये, मध्ये ये, मध्ये इथे ये, इथे.
एकवीरा माय, आमची पोरं तुझ्या भेटीला येत आहेत, तर सर्वांना सुखरूप ने आणि सुखरूप आण परत. काही चुकी विकी झाली असेल तर तुझ्या पदराशी घाल आणि माफ कर आम्हाला. आम्हाला येऊन दे आणि जाऊन दे परत नीट.
गणपती बाप्पा.
मोरया.
आपण एकविरेला जातो रे.
नाही, बरोबर आहे.
बोल पुढे.
तर चला, नारळ फुटलाय, आता गाडीला सेल्फ मारणार आणि डायरेक्ट पुढे इथंच थांबणार.
हा आता.
ते पाच कोटी काढून ठेव, पाच कोटी काढून.
हे चालू होता संपणार आमचा आता पहिला स्टॉप.
10 मिनिटाला
आणि नारळ घेऊन
हे काय 10 मिनिटात पहिला स्टॉप.
हा घेऊन जाऊया.
पहिला स्टॉप जोगेश्वरी. जोगेश्वरी मुश्किल, हायवेलाच जाऊया.
दे ना साईडला असू दे.
पहिला स्टॉप हायवेला,
नाही रे,
फेकून दे इथे.
पहिला स्टॉप इथंच जवळच, तिथं परत भेटूया आपण.
साईडला तर ते
साईडला
पाच ना ते बोलतो.
तर चला, पोरं फुल एक्सायटेड आहेत जायला.
ए यश.
तर फुल, कारण की खूप दिवसांनी प्लॅन बनलाय जायचा.
काढ लावडा काढ आता केसातला.
तर चला जाऊया आता आपण.
मला पण घे बघा.
तर आजचा लाईनअप आहे एवढा बाईकचा.
चला निघूया.
झालं, निघाला.
तर चला, फायनली पहिले इथून निघतो, नंतर भेटतो, मला स्टॉप भेटेल तिथं. आता आलोय आपण, आता पनवेलच्या जवळ आलोय. तर बाकी लोक राहिलेत पार्टी, मी आणि भाव्या आणि ओमकार. ओमकार आपल्या पार्टीचा आहे आणि भाव्या. दोनच गाड्या आल्यात, बाकी सगळे पार्टी झालेत, हळूहळू येतात. ते ग्लव्स एकदम प्रोफेशनल रायडर म्हणून येतात, ते ग्लव्स वगैरे घातलेत. ऐकू चालेल ना. ही आमची कम्युनिटी नाही, ही दुसरी कम्युनिटी आहे. तर आमची कम्युनिटी कसं डायरेक्ट सगळं मोठे प्रोफेशनल लोक आहेत, समजेल. तर चला आता पुढे जाऊन नाश्ता करायला, चाय वगैरे घेऊ, नाहीतर डायरेक्ट आता डायरेक्ट पुढे जाऊ. कसं काय होतं सांगेन तुम्हाला. तर खूप दिवसांनी आपला व्लॉग येतोय, कारण की जॉबमुळे व्लॉग मला भेटत नाही, त्याच्यामुळे व्लॉग येत नाही. तर काय नाही, असं जेव्हा पहिला प्रेम दाखवत होता तसं आता पण प्रेम दाखवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी पुढे जातो, तिथपर्यंत सगळं करून घ्या पटपट पटपट. तर चला नंतर भेटतो तुम्हाला. तर कुठे पुढे गेलो ना, इथं थांबलोय चाय प्यायला. चाय वगैरे पिऊन आता नाश्ता घेते.
एक जण जरा पाठी राहिलाय, काय माहिती त्याला गाडी कुणी दिली चालू.
यश आमचा, त्याला एक्झॉस्ट लावलेला त्यांनी हायड्राचा, तो पार्टी झालाय.
वडापाव खातो इकडे, नाश्ता आला वडापाव.
हे घ्या रे पोरांनो.
तर नाश्ता वगैरे करतो पहिला, थोडासा नॉर्मल आहे, हे स्टार्टिंग आहे नाश्त्याची. बाकी अजून आम्ही हे फक्त हे केलंय, मुहूर्ताचा नारळ पडले नाश्त्याचा, बाकी हॉटेलमध्ये जाणार आहे. बाकी इथं नॉर्मल खाणार नाही आम्ही. तर मोठे डायरेक्ट हॉटेल बुक केलेलं आहे पनवेलमध्ये, त्याच्यामुळं शिळे पाव असतील.
पाव जरा कडक आहे.
तर चला नाश्ता वगैरे करतो, मग नंतर भेटतो. तर पहिला स्टॉप झालाय. पहिला स्टॉप म्हणजे आलोय आपण आता पहिल्या पॉईंटला, गगनगिरी महाराजांच्या मठात. हे काय इकडे मठ आहे इकडे बघा. तर चाललंय जरा फोटो सेशन करायला. तर फोटो वगैरे काढतोय, थोडा आतमध्ये जातो, आतमध्ये जातो आणि मग भेटतो. पहिला आपला हेल्मेट लावतो आपल्या गाडीला, म्हणजे बबलीला, बबली तिथे हेल्मेट लावतो. नाही हेल्मेट लावलं तर कोणतरी फंड करून घेऊन जाईल. तर पहिले हेल्मेट वगैरे लावतो. हे चालेल फोटो काढायला, मी पण जातो फोटो वगैरे काढायला थोडा. चला आतमध्ये जाऊन डायरेक्ट मठामध्ये जाऊन भेटतो तुम्हाला. चला. तर इकडे आलो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये फुटेज आपला व्हिडिओ काढायला अलाउड नाही. ते इथं काहीतरी एकात दोन काढल्यात मी गपचूपमध्ये, कारण की इकडे काढायला येतो तर ते सांगतात की इथं अलाउड नाही करू, आणि बॅनरवर लिहिलेलं पण आहे, मेन्शन पण केलेलं आहे फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे जास्त काही इथं शूट करत नाही की उगाच कोण काय बोलायचं आपल्याला, त्याच्यामुळे काय जास्त रिस्क घेत नाही. तर जेवढा होईल तेवढं दाखवतो. तर वरती जातो गुहेमध्ये, वरती डोंगरामध्ये आहे ना गगनगिरी महाराजांचा वरती डोंगरामध्ये पण स्थान आहे, तर तिकडे जातोय.
हे विचारणार नाही रे तू. हा?
तिकडे जातो आणि मग तिकडे जाऊन तुम्हाला तिथं काय दाखवू ना, दाखवायला भेटलं तर दाखवतो, नाही तर नाही. डायरेक्ट आई एकविरेच्या मंदिरात जातोय, जायचं आहे तिकडे जाऊन मग डायरेक्ट विलाला, मग नंतर तिकडे वरती जाऊन भेटूया.
कुणाचा चष्मा बघा.
चिमन
एकदम रावस
अजून कुणालचा
नवीन घेतला 150 रुपये चोर बाजार भागातला आहे रे.
नवीन आहे, ओरिजिनल आहे.
ब्रँड आहे, ब्रँड आहे, ब्रँड आहे, ब्रँड
ब्रँड आहे, ब्रँड.
लेन्स
नका. हे लेन्स कार्ड वाढून घेतला, लेन्स कार्ड.
लेन्स काढतोय, लेन्स कार्डला प्रमोट करतोय. काय तुम्ही लेन्स कार्डवाले बघितलं तर काय खुश झाले, एका दुसरा गॉगल आम्हाला द्या.
ए चिकू खा.
एवढा पुढचा काय दिसणार नाही.
ते बघ आहे तिथे चांगले.
चल, चल.
तर चला वरती जाऊन भेटतो.
ए म्हाताऱ्यासारखं
सुशील वाटतं पहिला असं दिसायचा. अरे यार घाल ना गॉगल, तू एकदम राहत वाटतो बिला.
नाडीवाला लावायचा ना.
तर पहिल्याचा सुशील परत आलेला आहे, जुना सुशील. तर आता परत नवीन सुशील झालाय. व्हर्जन अपडेट केला ना त्यांनी. तर
अरे शेट.
चेतन किती नीट असेल ना, घेऊन ये बोललं तरी ते नाही.
तुम्हाला दाखवतो आई कुठे जायचं आता, हॅलिपॅड आहे इथं. हात दुखायला लागला, चला नंतर भेटू.
ए बसा इथे फोटो.
जायचं इकडे समोर तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे जायचंय. तर बाकी सगळे आपल्या इथं फोटोशूट करतात, सगळे अँगल कॅमेरा सेट करतात, लाईट कॅमेरा ऍक्शन सगळं आता प्रॉपर होणार आहे. तर फोटो वगैरे काढतो आणि मग जातो. हा व्लॉग आपला मोठा होईल तर, कारण की 2 दिवस स्टे आपला तिकडे, तर 2 व्लॉग येतील, तर 2 व्लॉग बनवेन. तर त्या दोन्ही व्लॉगला प्रेम दाखवा, सपोर्ट दाखवा आपला.
तिथून असे बसा इकडे, ते अजून लांब झालं. सरक चल, तिथे मध्ये एक बसेल.
येस, आमचा विचारच आहे, कसला विचारच आहे काय माहिती.
हे तंबी पटकन, टाइम नाही आपल्याकडे जास्त. बॅग पाहिजे तर तिकडे ठेव.
ती चिमणी झाली आहे तर तुम्ही काय करू शकतात का?
त्या कुणाली अशा लवकर.
सुशीलची चिमणी झाले, काय करू शकतो तर सुशील एकदम मला हे वाटतं. तर चला नंतर भेटतो तुम्हाला फोटो वगैरे काढून. फायनली वरती आलोय आता प्रयत्नात ना. तिथून जी चालू केलं चढायला, इथून इथपर्यंत पोहोचले आता. तर गुहेमध्ये आतमध्ये आलो, एंट्री आतमध्ये आलोय. हे गुहेमधलं सगळं ॲटमॉस्फिअर, वातावरण. तर इथे पूर्ण शांत राहावं लागतं. तर गुहेमधनं तर प्रसादी वगैरे घेतो.
फोटो काढा, फोटो काढा, फक्त शांत झाली.
तर दर्शन वगैरे झालं, प्रसाद वगैरे घेतले. आता इथनं उतरू आणि डायरेक्ट आता एकविराच्या दर्शनाला. तर चला खाली जाऊन भेटूया तुम्हाला आता कसं काय होते. आणि तिकडे तर फोन अलाउड नव्हता, इथे फोन अलाउड होता, तर तुम्हाला दाखवलं कसं काय ते. तर चला आता डायरेक्ट खाली जाऊया. इथनं व्ह्यू बघा.
चला, इथनं आपण जाऊया खाली आता, नंतर भेटूया. चला, आता आलोय एकविराच्या इथे. इथं पाच पायरीच्या इथं पार्किंग आहे, तिकडे आलोय. चेंज वगैरे केलाय. आजचा गेट आहे आपला. सगळ्यांनी चेंज केलाय. चाललंय वरती आता. वरती तो बॅगा वॅगा ठेवू तिथे ना, ओटी वोटी घेऊ आणि मग दर्शनाला जाऊ. तर आता इथे आलोय, दर्शन वगैरे झालं की मी आपल्या विल्यावर जायचं आहे. विल्यावरची एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवेन कसं काय होईल. तर पहिला आपण आता हे करून घेऊया, दर्शन करून घेऊया. आणि दर्शनसाठी खूप गर्दी असेल मला तर वाटतं, कारण की फुल पॅक आहे लोणावळा. कारण की आता ना एवढा पूर्ण ट्रॅफिक मजबूत भेटली आणि प्लस काहीतरी आहे, दोन दोन पालख्या आल्यात, प्लस अजून काहीतरी आहे, ते कोणतरी दुसरी म्हणजे कोणतरी काहीतरी धनगर लोकांचं काहीतरी आहे, त्यांचं काहीतरी आहे. त्यानंतर आता त्यासाठी मला वाटतं की उशीर होईल दर्शनाला. तर बघूया वरती जाऊन कसा काय होतंय, किती वेळ लागतोय आणि परत विल्यावर जाऊन काय काय करतोय. तर चला वरती जाऊन भेटूया. आलोय आता, तर वरती येऊन आता ओटी विटी घेतली बघा, सगळ्यांनी ओटी घेतली. ओटी वगैरे घेऊन आता आता जातो दर्शनाला. बघा, तुम्हाला बोललो ना मगाशी की या लोकांचं हे आलंय, ते लोकांचं हे बघा, हे सगळे ते लोक आलेत. अजून दोन पालख्या यायच्या बाकी आहेत, दोन पालख्या खाली आहेत आणि येता येता भेटल्या आम्हाला. जातो दर्शन करतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला खाली, नंतर आतमध्ये दर्शन करता भेटतो. चला, हा कसा भेटतो कमेंट करून सांगा कसा दिसतोय ते. चला नंतर बघू. चला आलो इथे दर्शनाला, लाईनीत जरा आपली जवळ झालोय. हे बघा इथे झालोय. तर दर्शन वगैरे घेऊ, मग जाऊ तिकडे. तर बघूया दर्शन करून भेटू. चला. तर मी तुम्हाला मगाशी बोललेलं ते आले, ते सांगतील दादा काय कशासाठी आले ते.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा धारकरी आहे. दरवर्षी सालाप्रमाणे यावर्षी गडकोट मोहीम आहे. लोहगड ते भीमगड एकविरा मार्गे जाणार आहे आम्ही. तर आजचा दिवस दुसरा आहे, दुसरा दिवस आहे आणि आम्ही आहोत आता कार्लादेवी डोंगराव आई माऊलीच्या इथं आणि आम्ही जाणार आहे आता. उद्या परवा समारोप आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान भिडे गुरुजी आदरणीय. जय श्रीराम.
धन्यवाद दादा, तुझ्या पुढल्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि त्यांचे सगळे हे आहेत, धारकरी लोक आहेत.
जय श्रीराम. तर चला आता आपण जाऊया खाली, आपले पोरं झाले. चला आता तर जातो खाली जाऊन भेटतो.
हा सर.
तर आता आलो नाश्ता करायला, आपल्या बुवांची मिसळ आहे तिथे आलो नाश्ता करायला. हे पहिले आपली पोरं येऊन गेले तिकडे, तर मी पहिल्यांदा आलोय. कसं काय काय असं बघूया, चव टेस्ट करून सांगतो तुम्हाला चव कशी आहे. हे बोलतात चांगली असतं, मग मी ते एक्सपिरियन्स केलाय ना अजून, त्या पोरांनी केले, पोरं चांगलेच बोललेत, बघूया. आणि इकडे सेल्फ ऑर्डर द्यायला लागतो वाटतं. आपली पोरं आता चेतन ऑर्डर देऊन आलाय आता, ओंकार तिकडेच आहे. तर पण तुम्हाला आल्यावर दाखवतो कसं काय काय येतोय काय नाही येतोय, काय मागवलेत मला पण नाही माहिती, मिसळ आहे फक्त.
तुम्ही पण या, टेस्टी आहे.
तर या तुम्ही जरा नाश्ता करून घेतो.
वडा उसल आणि चाय, वडा उसल आणि चाय,
हा वडा उसळ चाय, हा
वडा मिसळ बोल.
वडा उसळ आणि चाय दिल्ली मागवलेली आहे. आता आल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय आलंय.
वडा मिसल सॉरी.
तर चला वरती दर्शन वगैरे झालंय.
त्याच्यामध्ये हे फरसाण बिरसाण.
तर मी मगाशी बोललो होतो तुम्हाला की ते धनगर लोकांचं, सॉरी मी चुकून बोललो ते धनगर लोकांचं, तर पण मगाशी काय होतं ते ते धारकरी लोकांचं ते हे चाललंय, गडकोट मोहीम चाललंय ना, त्याचा ते त्यासाठी आलेले ते त्यांच्या पॉइंट मध्ये ते हे पण होतं.
ढोलकी आणले का भाई, ढोलकी?
वरती आणले हे बघ.
किरीश किरीश का गाना सुनेगा? किरीश का दिल ना दिया.
तर त्यांची गडकोट मोहीम चालू आहे. तर त्याच्या मोहीम मध्ये आई एकविराचं मंदिर पण होतं, त्यासाठी तिथं आलेला. आज दुसरा दिवस आहे त्यांचा. तर दादानी सांगितलं, तुम्हाला बघितलं तसं काय काय सांगितलं दादानी. तर धन्यवाद दादा, ब्लॉग बघत असेल तर आपल्या ब्लॉग मध्ये तू जे काय सांगितलं त्यासाठी. तर चला नाश्ता आल्यावर मिसळ आल्यावर भेटूया. आता खाऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. आता आल्यावर भेटतो, काय काय ते दाखवतो मग. चला आपण आलोय आता विल्यावर. समोरच पूल आहे, हे काय विला. आत्ताच आपल्या एकविरा गेटच्या इथनं थोडा आलो आलो.
राडा होणार रात्री.
पोरं नाही ऐकणार, राडा होणार राडा होणार. आतमध्ये तुम्हाला टूर देतो. तर बाहेरचं थोडा सगळं बघतो कसं काय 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 नाही ते सगळं डिटेल्स त्यांना देतो. आमचे काय आहेत ते, त्यांचं काय रूल्स रेग्युलेशन ते बघतो आणि तुम्हाला पूर्ण विल्याची टूर देतो, कायसं काय काय नाही ते. मग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा, तर मी तुम्हाला हा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेनच. तर मग तुम्ही कॉन्टॅक्ट करून या मग इकडे.
आणि रेफरलचे पैसे आम्हाला द्या, आम्ही कमी मध्ये देतो करून.
हा रेफरलचे पैसे आम्हाला द्या. हा स्वस्तात मस्त.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट माझा नंबर येतो. तर पहिले जरा सगळं करतो, नंतर विलाची टूर देतो तुम्हाला. तर थांबा 2च मिनिटं, तिसऱ्या मिनिटाला मी प्रकट होतो. चला चला विलाची टूर देतो तुम्हाला, कसं काय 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 ते सांगतो तुम्हाला. तर आतमध्ये आला, एंट्री मारल्या समोर सगळं आहे, TV and speaker wicker. हे किचन आहे खाली, हे बघा किचन खाली आहे, खाली फ्रीज आहे. फ्रीज मध्ये काय काय आहे बघूया यांच्याकडनं. काय नाही, खाली फ्रीज आहे, फ्रीज आहे. आणि इथनं असं आहे पूर्ण.
हे आमची बॅग वगैरे ठेवले. डायनिंग टेबल आहे. चला वरती जातो, तुम्हाला काय काय वरती कसं कसं काय हे वरती झाला सगळ्या वरती दाखवतो ना. एक रूम आहे इथं, एक रूम आणि थोडे एसी आहे. हे बाहेरचं आहे बाल्कनी. एक रूम आहे ही, एक रूम अजून रूम बऱ्याच आहेत आपल्याकडं. आपला आवडीचा विषय म्हणजे बाथरूम, कारण की आपल्याला हलका व्हायला लागतं इथे. आणि एक रूम आहे. ह्या रूमच्या इथनं बाल्कनी व्ह्यू म्हणजेच पुलिंग व्ह्यू आहे इथं, पुलिंग व्ह्यू. तर अजून सगळी सुविधा आहे, सगळी त्याला पाहिजे नको ती सुविधा आहे. हे बघा, इथना परत जातो वर. वर तिसरी रूम. हे बघा, हे तिसरी रूम आहे, हे तिसरी रूम आहे. हा टेरेस्ट व्ह्यू हे हे आहे जे पोळा काय पोपोळा काय बोलतात. आणि हा बघा कोणतरी दिसतोय आपल्याला. दिसलाय का? दिसलाय काय? देखरेख करायला माणूस. हे टाकल्या टाकल्या. तर हा असा होता आपला विला. आणि बाजूला पण विला, बाजूला चिकटूनच दुसरा एक विला आहे. ते तीन रूम होते. तर कसा वाटला विला सांगा मला कमेंट करून. इथूनच डायरेक्ट आहे बघा आमच्या बॅगा व्ह्यू दिसतोय. तर विला कसा वाटला आणि काय काय एन्जॉयमेंट करेन ते तुम्हाला सांगेल. आणि आजचा एक ब्लॉग होईल आपला आणि उद्याचा एक ब्लॉग बनेल. तर चला नंतर भेटतो तुम्हाला कसं काय नंतर एन्जॉय करण्याचा. I think आता पूलमध्ये जाऊ आम्ही सगळे, नंतर त्या पूलमध्ये जाताना भेटूया नंतर. चला पूलमध्ये जाताना भेटू. तर आम्ही आता पूलमध्ये आलोय, फुल एन्जॉय चाललाय पूलमध्ये. चला आता जातोय मी पण पूलमध्ये. आपला फोन वॉटरप्रूफ आहे पण टेस्ट नाही करत आहे. तर चला नंतर भेटूया.
जय श्रीराम. गेला, दुसरा गेला, शिकार दोन शिकार.
तर चला, आता झोपायची तयारी करतो, कारण की रात्रभर झोपलो नाही, कारण की काल पण मी वाजवायला गेलेलो, ऑर्डर होती दर्शनच्या मध्ये वाजवायला गेलेलो. तर आलो लेट, 1 वाजता आलो घरी. तर 1 वाजता उठून परत 3 वाजता लगेच उठलोय. 3 वाजता उठलो, परत 4 वाजता आम्ही निघालो, तुम्हाला माहिती आहे. तर चला, आजचा ब्लॉग आपला असा होता. आम्ही का बुरमुस, बाकी पोरं पब्लिक सगळे झोपले, सगळ्यांनी सगळी जागा घेतली, मीच राहिलोय फक्त. त्या बुरमुस घेतलाय माझा मी, बाकी जाऊन झोपतो आता. तर चला, हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की मला कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आठवणीने तुम्हाला दाखवेन कसं करायचं. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, प्रेम दाखवा तुमचा, कारण की तुम्ही सपोर्ट दाखवाल तर मला ब्लॉग बनायला मजा येईल. तर चला, हा ब्लॉग आजचा होता. तर उद्याचा दुसरा परतीचा प्रवासाचा नवीन ब्लॉग येईल आणि उद्या काय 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 कुठे कुठे काय काय करू ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. तर चला, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. सध्यावरती रजा घेतो. Tata, bye bye.